नमस्कार महाराष्ट्र. कळमनुरी तालुक्यातील साळवा येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. साळवा टोल नाक्याजवळच रस्त्यावर पडले खड्डे, प्रशासनाचे दुर्लक्ष. अकोला हैदराबाद महामार्गावरील साळवा टोल नाक्यावर सुविधांचा अभाव दिसून येत आहे. नाक्याजवळील डांबरी रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून रस्त्यावरील खड्डे अपघातास निमंत्रण देत आहेत. अकोला हैदराबाद महामार्गावर साळवा टोल वसुली नाका आहे. टोल नाक्याच्या दुतर्फा डांबरी रस्ते तयार करण्यात आले आहेत, सोबतच दुभाजक लावण्यात आले आहेत. या मार्गावरून वाहनांची वर्दळ मोठी असते. टोल नाक्याजवळच रस्त्याची दुरावस्था झाली असून मार्गावर मोठमोठाले खड्डे पडले आहेत. चालकाचे खड्डा चुकविताना वाहनावरील नियंत्रण सुटून अपघात घडण्याची दाट शक्यता आहे. टोल नाक्याच्या जवळच बऱ्याच प्रमाणात मोठमोठे खड्डे पडले असून मागील काही दिवसांत हे खड्डे धातूरमातूर बुजून घेण्यात आले आहेत. परंतु काही दिवसांपूर्वी झालेल्या पावसात हे खड्डे पुन्हा तयार झाले असून या खड्ड्यांमुळे एखादा अपघात होण्याची शक्यता वाहनधारकाकडून वर्तवली जात आहे. टोल प्रशासनाने गांभीर्याने योग्य प्रकारे हे खड्डे बुजून रस्ता पूर्ववत करण्याची मागणी नागरिकांमधून जोर धरत आहे. N Marathi न्यूजकरिता कळमनुरी तालुका प्रतिनिधी आनंदकुमार पंडित.
161 क्रमांकाचा त्याला होऊन जवळपास वर्ष पण झालं नाही, तर वर्षामध्ये ही दुरावस्था आहे या रोडची. जवळपास याच्या अगोदर सुद्धा हे खड्डा दोनदा रिपेअर झालेला आहे, बाजूला दिसत आहे, तरी सुद्धा थातूर मातूर करून टोलची मोठ्या प्रमाणात वसुली करत आहेत. आणि कुठल्याही प्रकारचे रोडमध्ये या क्षमता नाही की एक वर्षभर सुद्धा टिकण्याची. एकदा खड्डा भरल्याच्या बाद परत एका पाण्यामध्ये अजून वाहून जात आहे आणि डबल खड्डा पडत आहे. तरी शासनाची दिशाभूल करून हे जे रोड केलेले आहेत या रोडची वेळीच दखल घ्यावं लागणार आहे. शासनाचं काम आहे. केंद्र सरकार याकडे दुर्लक्ष करत आहे व अशा प्रकारे रोड बॉन्ड नावाचं एक केमिकल एका बॅगमध्ये भरून ते थातूर मातूर करत आहेत. शासनाने जो कोणी या रोडचा कॉन्ट्रॅक्टर आहे त्यात योग्य ती कारवाई करण्यात यावी. होणारा टोल, काल परवा या टोलचे सुद्धा रेट वाढलेले आहेत, ते कुठेतरी थांबवलं गेलं पाहिजे असं आम्हा जनतेला वाटते. ह्या जे प्रकाराचे जे कामं होत आहेत ते डुप्लिकेट कामं करायला कुठेतरी ब्रेक लागला पाहिजे. सरकार रोडमध्ये एवढा पैसा घालत आहे, एवढा निधी देत आहे, तरी पण हे कॉन्ट्रॅक्टर या रोडची ही दुरावस्था करत आहे आणि अत्यंत खालच्या थराचं या रोडचे कामं चालू आहेत. हे कामं थांबवून चांगल्या प्रकारे उत्कृष्ट गुत्तेदाराला या रिपेअरिंगचं काम द्यायला पाहिजे. हे या स्वतःचं जे रिपेअरिंग आहे हे थातूर पुतूर करून एका जखमावर मलम लावल्या प्रकारे चालू आहे, हे कुठेतरी थांबायला पाहिजे व होणारा अपघात यामुळे टळायला पाहिजे. या रोडच्या खड्ड्यामुळे जे अपघात आहेत याचे जिम्मेदार कोण आहेत, शासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि झालेली रोडची दुखापत होईल तेवढा लवकर ताबडतोब करण्यात यावी ही मी शासनाला माझ्या एक व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो.